नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला तयारी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेतील जेवढ्या जागा भरणार आहेत त्या जागांची माहिती इथं आलेली आहे आणि सविस्तर माहिती अजून आलेली नाही, सविस्तर जाहिरात अजून आलेली नाही. तरी प पण आपल्याकडं कोणत्या प्रवर्गातील किती जागा भरणार आहो आहेत याबद्दलची माहिती आलेली आहे, एक्झाम कोण घेणार आहे याची माहिती आलेली आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुम्हाला सविस्तर माहिती मी इथं देणार आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता उप उपअभियंता यांत्रिकी यासाठी मंजूर पदं जी आहेत ती इथं तुम्हाला तुम्ही बघू शकताय बारा पदं इथं तुम्हाला दिसतील आणि बारा पदं इथं आलेली आहेत आणि त्यातली भरायची पदं जी दिलेली आहेत ती इथं तीन पदं ही भरली जाणार आहेत. तसंच मित्रांनो, इथं उपअभियंता विद्युतसाठी आठ पदे मंजूर झालेली आहेत, पण त्यातली भरायची ही पदे दोन असणार आहेत. तसंच सहाय्यक अभियंता वाहतूक यासाठी दोन पदं मंजूर झालेली आहेत, पण भरणारी पदे जी भरली जाणार आहेत ती मित्रांनो एक पद असणार आहे ते. आणि तसेच कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजेच यास हे अभियंता जे काय आहे, अभियंता अभियंता दिलेलं आहे त्यासाठी इंजिनिअरिंग डिग्री असणं महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो. तर तसेच कनिष्ठ अभियंतासाठी एकसष्ट जागा मंजूर झालेल्या आहेत, पण भरल्या जाणार आहेत सेहेचाळीस जागा. तर मित्रांनो, तसेच पुढं बघू शकता सहाय्यक अभियंता विद्युत तीन जागा मंजूर झालेल्या आहेत, भरणार पण तीन आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत नऊ जागा मंजूर झालेल्या आहेत, भरणार आहेत सात जागा. सहाय्यक अभियंता एकवीस जागा मंजूर झालेल्या आहेत, भरणार पण आहेत एकवीस जागा. तसेच मित्रांनो, पुढं बघू शकताय तुम्ही की सहाय्यक अभियंता यांत्रिकी यासाठी चार जागा मंजूर झालेल्या आहेत, पण भरणार आहेत चा चारच जागा भरणार आहेत यासाठी. कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी बारा जागा मंजूर झालेल्या आहेत, भरल्या जाणार आहेत नऊ जागा. इथं कनिष्ठ अभियंता वाहतूक यासाठी चार जागा मंजूर झालेल्या आहेत, पण भरल्या जाणार आहेत तीन जागा. सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी त्रेचाळीस जागा भरल्या जाणार मंजूर झालेल्या आहेत, पण भरल्या जाणार आहेत बत्तीस जागा. सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत तर त्यासाठी मंजूर झालेली जी पदं आहेत ती सात आहेत, पण इथे मित्रांनो पाच पदे भरली जाणार आहेत. स्टेशन ऑफिसर यासाठी मित्रांनो फक्त पदवी असणं महत्त्वाचं आहे, म्हणजे पदवीधरांसाठी ही जा जागा असणार आहे आणि यासाठी सहा पदे मंजूर झाली होती, पण यातली भरली जाणार आहे तीन पदे. तसंच मित्रांनो, सब ऑफिसर ही ही जी पोस्ट आहे सब ऑफिसरची ही ही सुद्धा ग्रॅज्युएशनवरती भरली जाते आणि यासाठी पदं आहे मंजूर झालेली पदं आहेत अठरा आणि भरली जाणार आहेत नऊ पदं. तसेच फायरमन फायरमनचा जो कोर्स कर केलेला असतो मुलांनी किंवा आधी कुठंतरी प्रायव्हेट बेसिसवरती जी मुलं काम करत असतात, तर त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी असणार आहे की इथं बघू शकताय तुम्ही दोनशे नव्याण्णव जागा आहेत ज्या मंजूर झालेल्या आहेत, त्यातल्या एकशे अठ्ठ्याण्णव जागा, हा आकडा खूप मोठा आहे. एकशे अठ्ठ्याण्णव जागा भरलेल्या भरल्या जाणार आहेत. तसेच मित्रांनो, यासाठी जो फिजिकल क्रायटेरिया असतो तो मुलांसाठी वेगळा असतो, मुलींसाठी वेगळा असतो, ज्यामध्ये हाईट, तुमची छाती आणि तुम्हाला तिथं फिजिकली रनिंग असेल किंवा आणखी काही गोष्टी असतात त्या करून दाखवणं भाग असतं. अशा मग पहिल्यांदा एक्झाम होते आणि नंतर ही फिजिकल टेस्ट होते. तर ही फिजिकल टेस्ट झाल्यानंतर तुम्ही महानगरपालिकेत फायरमन म्हणजेच अग्निशामक म्हणून जॉईन होता. तर टोटल मित्रांनो जागा आहेत तीनशे सेहेचाळीस जागा आहेत आणि ऑक्टोबर ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबर एंडिंगला जवळपास तीस तारखेच्या आसपास ही जाहिरात येणं गरजेचं आहे आणि जाहिरात येण्याची शक्यता आहे. तीस ऑक्टोबरपर्यंत ही जाहिरात शंभर टक्के येईल. सगळा डेटा आलेला आहे आणि जाहिरात पण लवकरच येईल. आणि मित्रांनो, टी सी एस ही एक्झाम घेणार आहे सरळ सेवेमार्फत आणि याची फी ओपनसाठी हजार रुपये आणि जनर ऑदर कास्टसाठी ही मित्रांनो नऊशे रुपये अशी एक्झाम फी असणार आहे. तर मित्रांनो, सविस्तर जाहिरात ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण आपल्या चॅनलवरती त्याचा पूर्ण सविस्तर माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढील ज्या जाहिराती येणार आहेत त्यांच्याबद्दल माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांच्यापर्यंत ही माहिती जाऊ द्यात, म्हणजे तुम्ही आत्तापासूनच अभ्यासाची तयारी कराल. एक्झाम येईल परी मग जाहिरात येईल मग त्याच्यानंतर अभ्यास करू, यापेक्षा एक्झाम येण्याच्या आधी, जाहिरात येण्याच्या आधीच आपण जर तयारीला लागलो लागलेलो असू तर रिझल्ट नक्कीच मिळतो आपल्याला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.